जालन्यातील धारकल्याण शिवारात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या घरावरील पत्रे उडाले. घरात साठवलेला अन्नधान्यासह दुचाकीचं नुकसान झाल्यानं शेतकऱ्याचा संसार उघड्यावर. ऐन पेरणीच्या काळात घरावरील पत्रे उडाल्यानं शेतकरी आर्थिक अडचणीत. शासनानं तात्काळ पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यानं केली आहे. जालन्यातील धारकल्याण शिवारात काल सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे धारकल्याण येथील शेतकरी रंगनाथ भुतेकर यांच्या घरावरील पत्रे उडाली. यामुळं घरातील साठवलेल्या अन्नधान्यासह संसार उपयोगी वस्तूंचं आणि दुचाकीचं नुकसान झालंय. त्यामुळे या शेतकऱ्याचा संसार आता उघड्यावर आलाय. ऐन पेरणीच्या काळात घरावरील पत्रे उडाल्यानं शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. दरम्यान झालेल्या नुकसानाचे शासनानं तात्काळ पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यानं केली आहे.